महाराष्ट्र अध्यात्म, ज्ञान, तत्वज्ञान रुजवणारं अमळनेर हे महत्त्वाचं शहर आहे. राज्याचा सर्वांगीण विकासाबरोबर साहित्य, कला, संस्कृती व क्रीडा क्षेत्रातही शहरांचा विकास झाला पाहिजे, तरच ते शहर श्रीमंत शहर म्हणून ओळखलं जाईल. साहित्य संमेलनाला आर्थिक बाबतीत कमतरता पडू नये याची दक्षता शासनाकडून घेतली जाते. मराठी साहित्य संमेलनास गौरवशाली परंपरा आहे. 3 वर्षांनी होणारे 100वे साहित्य संमेलन दिमाखात पार पडण्यासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करणार आहे. प्रताप हायस्कूलमध्ये साने गुरुजींचे 6 वर्ष वास्तव्य होते. साने गुरुजींच्या स्मारकाचा प्रस्ताव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी तयार करावा. या प्रस्तावानुसार साने गुरुजींच्या स्मारकास येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल. साने गुरुजींचे नावाप्रमाणेच भव्य स्मारक झाले पाहिजे, अशी अपेक्षाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केली.
मित्रांनो, मला एका गोष्टीची जाणीव आहे, इथं आपलं जे प्रताप हायस्कूल आहे, ज्या परिसरामध्ये आपण आहोत त्याच्यामध्ये साने गुरुजींचं वास्तव्य 6 वर्ष होतं आणि ह्या आपण बसलेल्या भूमीत त्यांचं वास्तव्य होतं. याच भूमीमध्ये एक साने गुरुजींचं चांगल्या प्रकारचं स्मारक व्हावं अशी खानदेशवासियांची प्रबळ इच्छा आहे. यामध्ये मी गिरीशजी महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि अनिल भाईदास पाटील या तिघांना विनंती करील की 26 तारखेपासून आपलं वोट अँड अकाउंटचं अधिवेशन आणि पुरवणी मागणी आहे. तुम्ही जर 2-3 दिवसामध्ये साधारण खानदेशकरांशी चर्चा करून कशा प्रकारचं स्मारक तुम्हाला पाहिजे आणि त्याकरता काय निधी पाहिजे, मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून जाहीर करतो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या संमतीनं जाहीर करतो, त्या बाबतीमध्ये आमच्याकडनं कोणत्याही प्रकारची कमतरता होणार नाही आणि तो निधी त्या ठिकाणी दिला जाईल.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अमळनेर मराठी वाङ्मय मंडळाच्या वतीनं आयोजित 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे येथील प्रताप महाविद्यालयाच्या मैदानावर आज उद्घाटन झाले. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे सपत्नीक उपस्थित होते. उद्घाटक म्हणून माजी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांची उपस्थिती होती. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, संमेलनाचे स्वागत अध्यक्ष तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, निमंत्रक तथा मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उद्योजक अशोक जैन, साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे, संमेलनाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, कार्यवाह उज्ज्वला मेहेंदळे, समन्वयक नरेंद्र पाठक, साने गुरुजींच्या पुतणी सुधा साने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पुढे म्हणाले की अळमनेरमध्ये सुरू झालेल्या अनेक गोष्टी जगात पोहोचल्या आहेत. विप्रो कंपनी तत्वज्ञान केंद्राचा जागतिक पातळीवर नावलौकिक आहे. बहिणाबाईंनी अतिशय सोप्या भाषेत जीवनाचं तत्वज्ञान सांगितलं आहे. राज्यात वाचन संस्कृती वाढावी यासाठी आम्ही शासन पातळीवर प्रयत्नशील आहे. डिजिटल युगात वाचन संस्कृती बदलली आहे. वाचन संस्कृती टिकून राहणं ही समाजाची गरज आहे. मराठी साहित्य संमेलनास आता डिजिटल टच देण्यात आला आहे. सामाजिक सुधारणांच्या चळवळीत साहित्य, लेखक व कलाकारांचे अमूल्य योगदान आहे. राज्याच्या विकासासाठी साहित्यिकांनी व्यक्त झाले पाहिजे. त्यांच्या सूचनांचा निश्चित स्वीकार केला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मराठी भाषा संस्कृतीचं जतन होत असतं, असंही त्यांनी सांगितलं. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी अशी भावना सगळ्या मराठी जनतेची आहे. तिला ज्ञानभाषा करण्याची जबाबदारी जशी शासनाची आहे तशी आपल्या सर्वांची आहे. इंग्रजी, हिंदी आणि मराठी हा भाषा अभ्यासक्रम बदलून मराठी, हिंदी आणि इंग्रजी असा असावा. गावखेड्यातील गोरगरिबांच्या मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण मिळावं हा त्याचा मूलभूत अधिकार असल्याचं मत 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने यांनी आज इथं व्यक्त केले. संमेलनाध्यक्ष श्री शोभने यांनी आपल्या भाषणातून मराठी भाषा, लेखक, धर्म, संस्कृती, परंपरा व आजच्या तरुणाईचे प्रश्न याविषयी मत मांडले. ते म्हणाले की मराठी साहित्य व भाषा टिकवण्यासाठी प्रयत्न करण्याची शासनाबरोबर वेगवेगळ्या समाज घटक संस्थांची जबाबदारी आहे. प्रसारमाध्यमांनी ही मराठी भाषा व व्यवहाराला अग्रक्रम देण्याची गरज आहे. अभिरुची वाढवणारे दर्जेदार कार्यक्रम सादर करण्याची जबाबदारी दृकश्राव्य वाहिन्यांवरील निर्मात्यांची आहे. तसंच वृत्तपत्रातून दर्जेदार मजकूर देण्याचं काम संपादकाचं आहे, असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं.